नमस्कार, Ujjwala cooking and baking चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण करणार आहोत गाजराचा हलवा. घरात ही भरपूर गाजरं होती, ती मी घेतली आणि हे गाजरं किसायची नाही आहे. गाजर न किसता आपण आज हा हलवा करणार आहोत. गाजरं छान अशी स्वच्छ धुवून घेतली, साल काढून घेतली आणि त्यानंतर त्याचे असे तुकडे करून घेतले. हलवा करण्यासाठी आईने मला मदत केलेली आहे. आईने गॅसवरती मोठे कुकर गरम करायला ठेवून दिले. त्यामध्ये जवळपास तीन एक चमचे गावरान तूप टाकून दिले. तूप गरम झाले की त्यानंतर गाजर जे आपण चिरून घेतलेले होते ते सर्व कुकरमध्ये टाकून दिले. सर्व गाजराला छान असे तूप लागल्या जाईल अशा पद्धतीने परतून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून द्यायचे. मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा परतून घ्यायचे सर्व साहित्य. मिठामुळं छान असे पाणी सुटते आणि हे गाजरं शिजायला मदत होते. आपण यामध्ये पाणीसुद्धा टाकणार आहोत, पण पाणी फार थोडेसे टाकणार आहोत. बघू शकता, फक्त दोन ते तीन चमचे पाणी टाकून घ्यायचे आणि पुन्हा डबल हे छान असे मिक्स करून हलवून घ्यायचे आणि त्यानंतर याला झाकण लावून घ्यायचे. झाकण लावल्यानंतर सुरुवातीला मीडियम गॅसवरती जवळपास पाच ते सहा मिनटं शिजू द्यायचे आणि त्यानंतर कमी गॅसवरती सात आठ मिनटं शिजू द्यायचे. हे बघा, जवळपास दहा ते बारा मिनटं कुकर गॅसवर होते. त्यानंतर त्याचे त्याचे थंड होऊ दिले. वाफ आपल्या हाताने काढायची नाही, त्याचे त्याचे थंड होऊ द्यायचे आणि नंतर झाकण उघडून बघायचे. गाजर मऊ झाले आहे की नाही ते बघून घेऊ. एकदम छान आणि मस्त मऊ झालेले आहे. आता याला बारीक करून घ्यायचे. त्यासाठी असे पावभाजीचे स्मॅशर असेल तर त्यानेही करून घेऊ शकता किंवा ग्लास किंवा तांब्याच्या मागच्या बुडाने तुम्ही बारीक करून घेऊ शकता. सगळं बारीक करत बसायचं नाही. हे बघा, अशा पद्धतीने केले की नंतर राहिलेले आपण ज्यावेळेस हे गाजराचा हलवा म्हणजे जे गाजरं दुधामध्ये शिजू त्यावेळेस छान असे बारीक होतात. आणि फक्त दूध आणि साखर आपण टाकणार आहोत, मिल्क पावडर, खवा वगैरे काहीच वापरणार नाही. आणि मॅश करत असतानाच मी अर्धा लिटर दूध बाजूच्या गॅसवर गरम करायला ठेवून दिलेले होते. त्यातले आता पावशेरभर दूध आता टाकून द्यायचे आणि पावशेरभर नंतर टाकणार आहोत. हे कशासाठी ते मी सांगतेच पुढे. दूध यामध्ये छान असे मिक्स करून घेऊ. अर्धे दूध टाकले, कारण पूर्ण दूध जर टाकले तर आपल्याला यावरती झाकण उलटे करून ठेवायचे आहे. झाकण ठेवल्यामुळे दूध उतू येते, ते उ-, दूध उतू येऊ नये आणि वाया जाऊ नये म्हणून अर्धे दूध आता टाकले, पुन्हा अर्धे दूध नंतर टाकून देणार आहोत. आणि झाकण ठेवल्यानंतर गॅस एकदम कमी करून ठेवायचा. हे बघा, थोड्याच वेळात अजिबात दूध उतू गेलेले नाही आणि जागेवरच एकदम छान आणि मस्त हे गाजराचा हलवा शिजत आहे. आता पुन्हा एकदा हे बारीक करून घेऊ. छान असं मिक्स केलं की पुन्हा डबल जे राहिलेले दूध आहे सर्व दूध टाकून द्यायचे. आता हे सर्व दूध टाकून दिले की त्यानंतर एक छोटीशी वाटी भरून म्हणजे दोन एक चमचे साय मी सकाळच्या दुधावरची काढून ठेवलेली होती तीही टाकून देते. आता साय नसेल तुमच्याकडे तर काही हरकत नाही, फक्त दूध टाकले तरीसुद्धा चालते. आता हे सर्व साहित्य पुन्हा डबल छान असं मिक्स करून घ्यायचं आणि एकदम कमी गॅसवर सर्व दूध आटेपर्यंत हे शिजवून घ्यायचं. हे बघा, नंतरचे टाकलेले दूधसुद्धा आटायला सुरुवात झालेली आहे. आता हे सर्व दूध आटेपर्यंत आपल्याला यात साखर टाकायची नाही. सर्व दूध आटल्यानंतरच नेहमी साखर टाकायची, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि आता जे गाजरं आहे ते एकदम मऊ आणि मस्त शिजलेले आहे, त्यामुळे फुल गॅसवरती हे दूध मी आटवून घेतले. हे बघा, असे झाले की त्यानंतरच यामध्ये साखर टाकायची. आणि जवळपास हे त्यातली घाण काढून टाकल्यानंतर ते एक किलो गाजराचा किस म्हणजे तुकडे होते, तर त्यामध्ये मी जवळपास चारशे ग्रॅम साखर टाकून देत आहे. आता तुम्ही जसे गोड खातात त्यानुसार साखर ॲड करून घेऊ शकता. हा तीन एकशे ग्रॅमचा ग्लास होता तेवढी टाकून घेतली आणि पुन्हा डबल अर्धा ग्लास साखर मी यामध्ये टाकून देत आहे, म्हणजे जवळपास दीड ग्लास साखर मी यामध्ये टाकून दिली. आता ही साखर पूर्णपणे वितळते त्या गाजराचा हलवा पुन्हा डबल पतला होतो आणि पुन्हा घट्ट होईपर्यंत आपण याला शिजवून घेणार आहे. हे बघा, एकदम छान आणि मस्त असा गाजराचा हलवा तयार झालेला आहे. आणि फक्त गाजरं, दूध आणि साखर यापासून आपण हा हलवा तयार केला, ना मिल्क पावडर टाकले ना खवा टाकला, तरीसुद्धा चवीला खूप छान आणि मस्त लागतो. गाजर किसूनसुद्धा घेतले नाही. सर्वात शेवटी आपण यामध्ये विलायची पावडर टाकून घेणार आहे आणि नंतर सर्व करून घेऊ. आता तुम्ही यावरती बदाम, काजू, पिस्ता आहे काही तुम्हाला जे आवडते ते ड्रायफ्रूट टाकून घेऊ शकता. आम्ही मात्र आता सध्या तसाच खाऊन घेणार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज खालील दिलेले सबस्क्राईबचे बटन दाबून त्या शेजारील बेल आयकॉनवरही प्रेस करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.